हत्तूर येथे आयोजित रोजगार मेळाव्यात 200 तरुणांनी नोंदवला सहभाग. शिवसेना शिंदे गटाचा पुढाकार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णाप्पा सतुबर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित रोजगार मेळाव्यात 200 तरुणांनी सहभाग नोंदवला. यामध्ये अनेकांना जागेवरच नोकरीचे प्रमाणपत्र देण्यात आले. सोलापूर शहर परिसरातील नामांकित चार कंपन्या व एक साखर कारखान्यामध्ये तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णाप्पा सतुबर यांनी प्रयत्न केले. यासाठी अनेक तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. हा रोजगार मेळावा कंपनीचे व्यवस्थापक महांतेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. यावेळी दक्षिण सोलापूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सदाशिव हनुमाने, तुकाराम मुळेवाडी, नागेश भरले, होटगीचे महेश पाटील, राजकुमार उपासे, अंबाना कुलकर्णी, पतसंस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ सतुवर यांच्यासह पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.